आपण आता सध्या आळंदीत आहोत आणि आज ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे आणि आपल्यासोबत आज आमदार बाबाजी काळे आहेत. काय सांगाल, आज खरं तर प्रस्थान होत आहे, काय भावना आहेत?
खेड तालुक्यामध्ये आमच्या मतदारसंघाचं नावच खेड आळंदी आहे. माऊलींची संजीवन समाधी या खेड तालुक्यामध्ये आहे आणि आज लाखोंच्या उपस्थितीमध्ये, वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये माऊलींच्या पालखीचं प्रस्थान विठ्ठलाकडे, पंढरपूरकडे आज होत आहे. त्याचा मनस्वी आनंद सर्व वारकऱ्यांबरोबरच मला आहे, कारण मी पण एक वारकरी संप्रदायाला मानणारा एक कार्यकर्ता आहे आणि त्या भावनेतून आज सर्व प्रशासनाने चोख तयारी करून सर्व वारकऱ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू असताना सुद्धा सर्व सोयी आरोग्यासहित, राहण्यासहित, पाण्यासहित सर्व सोयी या ठिकाणी प्रशासनाने केलेल्या आहेत. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी 1-1.5 तासामध्ये प्रस्थानाला सुरुवात होईल.
इतका मोठा खरं तर सोहळा पार पडतोय, मात्र कुठेतरी पावसाने मिठाचा खडा टाकला या सोहळ्यात असं म्हणावं लागेल. इंद्रायणी नदीची काय अवस्था आहे, ती दुथडी भरून वाहतीये आणि प्रचंड प्रवाह त्या नदीला आलाय, प्राप्त झालाय. काय एकूण परिस्थिती, आढावा घेतला?
कसं आहे, कोणतीही गोष्ट ही नैसर्गिक आहे. माऊलींनी कितीही जरी पाऊस असला तर अनेक वेळा पावसामध्ये दिंड्यांचं आपलं पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि दिंड्यासुद्धा भर पावसामध्ये चालतात, त्यामुळे वारकऱ्यांना ही सवय होऊन गेलेली आहे. परंतु किती जरी पाऊस झाला किंवा काही झाला तरी माऊलींचे आशीर्वाद असे आहेत की कुणालाही त्याचा त्रास होऊ देणार नाही आहे, कुणाला कशाही पद्धतीची कमी पडू देणार नाही.
वारी आहे, वारीमध्ये सगळेजण सहभागी होतात, तुम्ही देखील सहभागी होताय. काय आठवते तुमची पहिली वारी कशी होती, कशी?
मी पंढरपूरच्या या वारीमध्ये आळंदी ते पंढरपूर ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस प्रस्थानाला हजर असतो. त्यानंतर मध्ये मध्ये आपल्या तालुक्यातील जेवढ्या दिंड्या आहेत त्यांना भेटी देण्याचं काम करून जसं जमल त्याप्रमाणे पायी चालून पांडुरंगाचं दर्शन ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये घेण्याचा प्रयत्न करत असतो. यावर्षी मी पहिल्यांदा माऊलींच्या कृपेनं एक माऊलींचा वारकरी म्हणून या खेड आळंदी मतदारसंघाचा आमदार झालो आहे. आमदार या नात्यानं मला आज पालखी प्रस्थानासाठी यायला खूप आनंद होतोय. आमचे जे शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते असतील, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील आणि तालुक्यातील सर्व तालुक्यातील लोक असतील, वारकरी असतील, आज यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं आज आमदार या नात्यानं त्या ठिकाणी मला योग आलेला आहे.
नक्कीच. तुम्ही आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच पालखीच्या प्रस्थानाला हजर राहताय. वारी करणार का यंदा पूर्ण वेळ मिळाला तर?
वेळ मिळाला तर 30 जूनला महाराष्ट्र राज्याच्या म्हणजे विधिमंडळामध्ये अधिवेशन सुरू होते.
अच्छा.
आणि त्या अधिवेशनाच्या माध्यमातून अगोदर तयारी करणे, इतर मीटिंग घेणे, इतर तालुक्याचे प्रश्न सोडवणे, इतरही विषय असतात. परंतु जेवढं जमल तेवढं जास्तीत जास्त वारीमध्ये चालून व यात आनंद घेण्याचा प्रयत्न माझा निश्चित राहील.
नक्कीच. तुमच्या पक्षप्रमुखांबद्दल एक प्रश्न आहे. खरं तर सध्या असं महाराष्ट्रासमोर चित्र दिसतंय की उद्धव ठाकरे कुठेतरी एकटे पडलेत की काय, असं एक चित्र सध्या दिसतंय. राज उद्धव ठाकरे एकत्र येणार अशा देखील चर्चा आहेत. एक शिवसैनिक म्हणून काय भावना आहेत?
नेत्यांपेक्षा शिवसैनिकच्या जीवावर ही शिवसेना घडलेली आहे. त्यामुळं तळागाळापासून शिवसैनिक हा आहे तसाच कार्यरत आहे. तो गावोगावी संघटना वाढवत आहे, लोकांची चुलीपर्यंत जाऊन कामं करतोय. त्याच्यामुळं एकटे पडले असं म्हणता येणार नाही. शिवसेना प्रमुखांबरोबर असंख्य असे शिवसैनिक या महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत आहेत आणि त्याचा अनुभव येत्या काही दिवसामध्ये निश्चित येईल.
मेळावा आहे आज,
मेळावा आहे आज. मेळाव्यामध्ये सुद्धा वर्धापन दिन आहे.
वर्धापन दिन आहे.
उद्या सुद्धा आमदार आणि सर्व खासदारांची माजी मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आमची बैठक आहे. वर्धापन दिनाच्या शुभेच्छा सर्व तालुक्यातील शिवसैनिकांना तालुक्याला दिलेल्या आहेत सकाळीच आणि त्या माध्यमातून वर्धापन दिनाच्या ठिकाणी जाणं आमचं शिवसैनिकांचं कर्तव्य आहे. परंतु आज
आता हे वर्धापन दिन आहे जे दोन वेगवेगळ्या ठिकाणी साजरा होते. शिवसेना शिंदे गट आता वेगळी झाली आहे, ठाकरे गट वेगळी झालेली आहे. काय नेमकं मनात? एक शिवसेना त्याचे दोन भाग.
विषय असा आहे की मूळ शिवसेना आता हा याच्यावर अनेक वेळा अनेक लोकांच्या चर्चा झाल्यात, सगळ्यांना माहीत आहे काय घडते काय नाही ते. परंतु खरी शिवसेना माननीय बाळासाहेबांच्या विचाराची जी चालू आहे ते त्यांचे सुपुत्र आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना कार्यरत आहे तीच खरी शिवसेना आहे आणि त्यामुळं खरे शिवसैनिक हे त्या शिवसेनेमध्ये आहेत.
धन्यवाद. एकंदरीत आपण पाहिलं की वारीचा उत्साह आहे आणि या वारीमध्ये आमदार बाबाजी काळे सुद्धा सहभागी झाले.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.